लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत श्री संत लहानुजी महाराज संस्थानचे दोन्ही जे पूजेचं काम करतात, सेवा देण्याचं काम करतात, पुजारी म्हणून जे कार्यरत आहेत, त्यांची आपल्याला जे काही त्यांना अनुभव आलेले आहे आणि किती वर्ष त्यांचा कालावधी झालेला आहे पूजेचा, हे आपल्याला ते सविस्तर सांगणार आहे. जय गुरु. दोघांनी माझा जय गुरु.
जय गुरु.
सर्वात आधी महाराज तुमचं नाव सांगा.
हेच घ्या ना माझा.
सांगा ना, सांगा.
सुधाकर वसंतराव नांदणे.
हां महाराज तुमचं सांगा.
नितेश बाबूरावजी भालतडक.
हां, तर तुम्ही महाराज नांदणे महाराज मला एक सांगा की श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा येथे किती वर्षापासून तुम्ही पूजेचं कार्य करता?
हं. आता नऊ वर्ष झालं माझं.
अच्छा, तुमचं प्रॉपर कुठलं आहे?
हं. प्रॉपर माझं कळंब चिंतामणीचं.
चिंतामणी कळमचे आहे तुम्ही?
हो, पण आळंदीकडे जन्म झाला माझा.
असं असं.
पिंपळ खोट्याहून मग इकडं आलो मी. शंकर महाराज तिथं राहत होतो पहिलं पाच सहा वर्ष.
हां बरं.
मग तिथून मग इथं सासरवाडी असल्याच्यानं आलो इथं.
इथे सासूरवाडी आहे का टाकरखेडा?
हो.
असं असं.
आणि सासरवाडी असल्याच्यानं मग काही आता तिथून निघालो मी लहान लेकरां जंगलातल्याच्या भागानं.
हो
मग इथं सहज आलो मी.
हो
तर काही काम आहे का संस्थेत विचारलं, तर पहिलं म्हणे आहे म्हणे गोरक्ष ह्याच्यात आपल्या त्या भोजनाला आहे.
हो हो. अच्छा.
मग तिथं दोन तीन वर्ष काढले, दोन वर्ष.
हो हो
मग तिथून मग बाबाजी म्हणे या बा इकडं टाक पुजारी ह्याला सांगे बा माणूस आळंदीला राहिला असा तसा.
हां. टाक बाबाजी. हां, बाबूरावजी टाक. हां. हो हो.
मग इकडे घेतलं त्यांनी.
बरं.
इकडे घेतल्यावर मग एक वर्ष राहिलो मी.
हो.
तर मला एवढा टायफॉईड झाला, ते एक दे दोन महिने मी तापेनच बेजार होतो.
असं. हां. हं, हं, हं.
मग शेवट म्हणलं आता बाबाजी हात जोडले मी, आता बुवा हे काय मग ताप उतर ना.
हो. हां.
मग बाबाजीचा तीर्थअंगारा घेतला.
हो.
तर तीर्थअंगारा घेतल्यावर बरं झालं जरा, नाही तर मी जीव द्यायला चाललो.
असं काय?
पण पाट दोन स्वप्न पडलं, दोन बोटं असे वर केले, आपल्याला दोन मुली इथं पांढऱ्या शुभ्र कपड्यात बाबाजीची दर्शन झालं पाट.
हां. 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 हो काय?
मग तेव्हापासून मला काही ताप वगैरे काही लय जास्त म्हणजे असं पडून राहिलं नाही दोन महिने वगैरे.
हं. असं काय?
करुणा वगैरे बी झालं नाही पुन्हा त्याच्यावर महत्त्वाचं.
हो हो. असं काय?
बाबाजीपाशी करुणात बी राहिलो.
म्हणजे तुम्हाला स्वप्न दृष्टांत दिला बाबा असं.
हो, आणि करुणात राहिलो, चालू सेवा आपली दिगी दिगी झाडझूड करायची, प्रसाद वाटायचा मंदिरातले मंदिरात, हे चालू आहे आपलं.
हो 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 असं चालू आहे.
हो
आणि तुम्हाला भजनाचा सुद्धा व्यासंग आहे.
हो, भजनाचा छंद म्हणजे कीर्तनकारच आहे मी तसं तर मुळात पहिला.
अच्छा. हो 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 बरोबर.
शिक्षण काहीच नाही, पण महाराजांची आपल्या हो त्या पद्धतीचं हो संगतीतून लागलं असं झालं.
आळंदीला तुमचं त्या पद्धतीचं त्या तो व्यासंग तिथून लागला तुम्हाला. अच्छा अच्छा.
अनुभवाने अनुभवाने करत राहिलो.
हो हो
इथं कीर्तन बी केलं मी काल्याचं, हो, लहानुजीच्या महाराजाच्या दरबारात.
असं काय. हो बरं बरं.
आणि लोक येतात, अनुभव सांगतात, तर आपल्याला अंग काठे अंगाला येतात, इतके सांगते लोक अनुभव, बाबाजीचे अनुभव.
हो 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 बाबाजीचे अनुभव <laughs> आणि नित्यच तुम्हाला ऐकायला भेटतात.
हो, भेटते हो.
बरोबर. तर महाराज तुम्ही तुम्हाला किती वर्ष झाले इथे सेवा करे
जय गुरुदादा. मला जवळपास दोन हजार तीन चारपासून मी महाराजांच्या इथे सेवेमध्ये जुळलेला आहो.
आहे, जोडलेले आहे?
पहिले माझे आजोबा इथे म्हणजे वारकरी संप्रदायात का हरिपाठ वगैरे करायचे, भजन पूजन करायचे, इथे काला करायचे.
हो
तर त्यांच्यासोबत सोबत आपलं इथं यायचा सहयोग होता. त्यांना कधी आणून द्यायचं, कधी इथं आले तर पाऊस राहत होता तर मग त्यांना घ्यायला इथे यायचं.
हो
तर मग अशा परिस्थितीमध्ये त्यांच्यासोबत हरिपाठ करणं, प्रार्थना करणं आणि पालखीमध्ये सुद्धा त्यांचा सहभाग होता, जाणं येणं.
हो हो
तर त्यांच्यासोबत मग कधी पालखीत जाणं, तर मग त्यांच्या सहवासामुळं महाराजांच्या या कार्यामध्ये जुळायचा योग आला आणि त्यांचीच प्रेरणा ही का आणि बाबारावजी टाक इथे तेव्हा पुजारीच्या सेवेत होते.
हं, हो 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 ज्येष्ठ पुजारी आपल्या इथे.
मग काही वेळ पाऊस सुरू असला की त्यांच्याजवळ बसायचं, मग त्याच्या आपल्याला चार गोष्टी चांगल्या ज्ञानाच्या सांगायच्या.
हो. बाबाजीचे प्रसंग सांगायचे.
हा, तर मग बाबू असं करायचं, तसं करायचं, बाबाजीचं सेवेचं कार्य असलं कोणचं तर ते करायचं, कोणचं अपेक्षा ठेवायची नाही.
<chuckles> हो हो हं, हं.
मग असं करता करता त्यांच्या सहवासात राहून बाबाजीच्या कार्यामध्ये जुळण्याचा योग आला आणि बाबाजीचं ते अभिषेक करायचे.
हो
तर मग आपलं सकाळी इथं येऊन ध्यानाची जे प्रस्थान होतं, ध्यान सुरू राहत होतं.
हो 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 सकाळचं.
ध्यान झाल्यावर बाबाजीच्या इकडे दर्शनाला आलं की बाबू हे आण ते आण, असं कर तसं कर.
हं.
तर मग पूर्ण वेळ अभिषेक होतपर्यंत त्यांच्या सहवासातच जात होता.
हो.
मग त्यांच्यासोबत पूजेमध्ये राहायचा योग येत होता आणि त्यांनी मग या मार्गात लावलं.
असं असं. हो
त्यांच्या मागे मागे राहू राहू मग त्यांनी आपल्याला या गोष्टीचं थोडं मार्गदर्शन केलं, सांगितलं, आपल्यावर काही जबाबदारी सोपवली.
हो हो. हं.
आणि त्यावेळेस इथे भैयाजी दादा होते अध्यक्ष आणि पावळे दादा ते दर्शनाला येत होते.
हो. पावडे दादा. हं.
तर मग त्यांचं दर्शन करून देणं, त्यांना हात धरून घेऊन जाणं आणि ते पण आपल्याला मग काही चार गोष्टी चांगल्या ज्ञानाच्या सांगायचे, बाबू असं करायचं, लक्ष द्यायचं, राहायचं, सेवा करायची.
हो. हो हो.
आणि आपला पहिलेपासून काही अपेक्षाच नव्हती, काही हेतू नव्हता.
अच्छा. हो.
त्यामुळं बाबाजीनं आपल्यावर इथल्या कार्याची थोडी जबाबदारी दिली.
जबाबदारी दिली.
तर ते आता बाळासाहेबा सुरूच आहे आता, ते आपल्याला तसेच जबाबदारी देतात, सुकवतात, चांगल्या दोन गोष्टी सांगतात.
हो हो. हो, बाळासाहेब आता कार्यकारी संचालक आहे. हो
तर आता तसं आपलं बाबाजीपाशी सेवेचं थोडं कार्य सुरू आहे आणि बाबाजीचीच प्रेरणा आहे.
हो, आणि सतत तुम्हाला बाबाजीचे प्रत्यय येत राहतात.
हा, आणि बऱ्याचशा लोकांचं इथे मार्गदर्शन होते, बरेचसे साधू संत लोकांची भेट होतात, ते आपलं आत्मज्ञान सांगतात, अनुभव सांगतात आणि अनेक विचारांचे लोक इथे जुळून राहिले आता.
हो, भेट होते, अनुभव सांग. हो, जोडून राहिले, बरोबर. तर दोघांनी पण जे काही तुम्ही इथे जे काही सेवा कार्य करत आहात बाबाजीचं पुजारी म्हणून, अनेक लोकांच्या भेटी होतात, तुम्हाला अनुभव कळतात, प्रचिती येत आहेत, स्वतः सुद्धा तुम्हाला प्रचिती येत राहते बाबाजीची. आज थोडक्यात का होईना दोघांनी आपला परिचय दिला आणि एक बाबाजींना सुचवलं का यांची आज एक आपण मुलाखत घेतली पाहिजे, बा मनोगत व्यक्त आपल्या चॅनलवर करून घेतलं पाहिजे. एक बाबाजीची प्रेरणा आहे. तुम्ही जे काही आपले अनुभव सांगितले थोडक्यात का होईना, याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लाल महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.